Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शेतातील विहिरीमध्ये पडलेल्या उदमांजरास जीवदान देण्यात यश. नांदगाव तालुक्यातील नांदगाव शहरालगत असलेल्या मौजे गंगाधरी येथील शेतकरी मोहन विठ्ठल इखे, गट क्रमांक पासष्ट दोन यांच्या शेतातील विहिरीमध्ये उदमांजर पडले होते. ते आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी विहिरीत पडलेल्या उदमांजरास सुरक्षित रेस्क्यू केले असून नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी सागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वन्यजीव संरक्षण संस्था नांदगाव तालुकाध्यक्ष वन्यजीव रक्षक तथा सर्पमित्र प्रभाकर निकुंभ, विभागाचे अधिकारी सुनील महाले, वनरक्षक अमोल पवार, संजय बेडवाल पाटील तसेच शेतकरी ज्ञानेश्वर अण्णा इखे, भरत मोहन इखे, सहयोग रमेश साळुंके इत्यादी शेतकऱ्यांनी प्रसंगी मदत केली असून उदमांजरास जीवदान देण्यात यश आले आहे. एक वन्यजीव वाचल्याबद्दल परिसरात सर्वत्र चर्चा आहे. वृत्त संकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.